यांचा युक्तिवाद पूर्ण झालेला नाही. कालच्या युक्तिवादात kapilsibbal यांनी जवळजवळ सगळ्याच मुद्द्यांचा समावेश कर केलेला आहे.
तसंच आहे मग शक्य
म्हणजे अथपासून तर इतीपर्यंत kapilsibbal यांचा कालचा युक्तिवाद होता.
ते कोर्टात जाणार आहेत. नाही गेले तर मग शक्य.
आज मला असं वाटतं की काल ते दहाव्या परिशिष्टामध्ये ज्या काही उणीवा आहेत, विशेषतः फूट पडल्यानंतर देखील अपात्रता निर्माण होत नाही, कारण फूट पडल्यानंतर जर दोन तृतीयांश सभासद जर आमदार जर दुसऱ्या पक्षात विलीन झाले तर त्यांना अपात्र समजले येत नाही. याचाच अर्थ की दहावा परिशिष्ट ही अशा प्रकारे लोकांना इकडून तिकडे जाण्याची अप्रत्यक्षपणे परवानगी देतो असा एक त्यांचा एक दावा होता, जेणेकरून ज्या योगे हे दहावं परिशिष्टाची ज्याकरता अंमलात आणण्यात आलं घोडा बाजार थांबवण्याकरता, तो उद्देश पूर्णपणे सफल होत नाही असा त्यांचा एक त्यांचा एक युक्तिवादाचा भाग होता. थोडक्यात सांगायचं म्हणजे काल त्यांनी द निवडणूक आयोगाने जो निकाल दिला आहे त्या निकालाचाही त्यांनी काल आपल्या युक्तिवाद समावेश केला. अर्थात आजच्या सुनावणीमध्ये दोन प्रकरणं सत्ता संघर्षाच्या बाबतीत येणार आहे. पहिलं म्हणजे आमदारांची अपात्रता, नबाम रबिया खटल्याचा संदर्भ, नवीन स्पीकरची नियुक्ती, राज्यपालांनी विशेष सत्र अधिवेशन बोलवण्याचा हा एक भाग झाला. आणि दुपारच्या सत्रामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाने जे धनुष्यबाण शिवसेनेचं अधिकृत चिन्ह होतं हे जे शिंदे गटाला बहाल केलेलं आहे त्याला देखील आव्हान ठाकरे गटाने दिलंय. त्याची सुनावणी दुपारी साडेतीन वाजता आहे. म्हणजे आज सर्वोच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या बाबतीत दोन महत्त्वपूर्ण सुनावण्या होत आहेत. आणि अर्थात पहिला जो सुनावणी कालपासून जी सुरू झाली आहे ती उद्यापर्यंत पूर्ण होईल. अंदाज असा आहे की आज ठाकरे गटाच्या वकिलांचा सगळा युक्तिवाद पूर्ण होईल, त्याच्यानंतर उद्या शिंदे गट आपल्या युक्तिवादाला सुरुवात करेल. पण त्या दरम्यान दुपारच्या सुनावणीमध्ये मात्र निवडणूक आयोगाच्या निकाल जो दिला आहे चिन्हाच्या संदर्भातला याबद्दलची सुनावणी सुरू होईल.